Audio Jungle. Audio Jungle.
राजमाता जिजाऊंना पालकमंत्र्यांकडून अभिवादन. राजमाता जिजाऊंचा विचार पुढे नेणार, पालकमंत्री दिलीप वळसे पाटील. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार प्रेरक आहेत. त्यांच्या विचारावरच राज्याची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. त्यांचा विचार पुढे नेण्यात येणार आहे, असे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितले. श्री पाटील यांनी राजे लखुजीराव जाधव राजवाडा येथे राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जयंती दिनी अभिवादन केले. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, नगराध्यक्ष सतीश तायडे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार आदी उपस्थित होते. राजमाता जिजाऊंना अभिवादन केल्यानंतर श्री पाटील यांनी राजदरबाराची पाहणी केली. या ठिकाणी राजे लखोजी जाधव यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. त्यानंतर त्यांनी परिसराची पाहणी केली. त्यानंतर श्री पाटील यांच्या हस्ते नगरपालिकेच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी नगरपालिकेच्या पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला.